राजस्थान स्थित खाटूश्याम यांचा जन्म सोहळ्यानिमित्त मूर्तिजापूर शहरामध्ये भव्य दिव्य आणि भक्तिभावाचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. जुनी वस्ती विठ्ठल रुक्मिणी मंदिरामधून मुख्य निशाणा यात्रेची पूजा अर्चना करून निघालेल्या श्याम निशाण यात्रेचे शहरामध्ये जागोजागी पुष्पाचा वर्षाव करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्रथम खाटूश्याम बाबांचे आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते पूजा व महाआरती करून यात्रेला सुरुवात करण्यात आली. आमदार पिंपळे यांनी स्वतः मुख्य निशाण खांद्यावर घेत यात्रेला प्रारंभ केला. श्याम बाबा की जय च्या जयघोषामध्ये यात्रा मार्गक्रमण करीत मेन रोड मार्गे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय नजीक निशाणा यात्रेतील सर्व भाविक भक्तांकरिता श्याम भक्त तथा ज्ञान नर्मदा व उद्देश संस्थेचे अध्यक्ष विष्णू लोडम यांच्या वतीने अल्पोहार व चहाची व्यवस्था करण्यात आली. विविध रंगाचे खांद्यावर निशाण घेऊन शेकडो भाविकांनी आपला सहभाग दर्शविला. तर यात्रेच्या मार्गावर पुष्पवृष्टीसह शंखनाद आणि पारंपरिक ढोल ताशांच्या निनादाने मूर्तिजापूर शहर दुमदुमल्याचे दिसत होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.